10चे द्या मला. घाला की अजून. कमीच करताय, घालतच नाही.
आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे 200 रुपयामध्ये 10 दिवसाचा भाजीपाला खरंच शक्य आहे का? भाजी आहे की जादू आहे? चला तर पटकन बघू. आज एक नवीन काहीतरी मी ट्राय करायचा प्रयत्न करते. बघू आता. ॲक्च्युली शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, त्यामुळे आपल्याला कळणार आहे की भाजी आपल्याला खरंच 200 रुपयामध्ये 10 दिवसाचं येतं का. ॲक्च्युली आजकाल 200 रुपयामध्ये पिझ्झाही मिळत नाही, पण आपल्याला 10 दिवसाची भाजी मिळेल का? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. चला पटकन. कसं जायचं मग? खूपच आहे. हां, काय नाही नाही तिकडं आहे, गाडी घेऊन जायला पाहिजे. पावसात भिजायलास? पावसात भिजायला काय म्हटलं?
वाव. आणि टोमॅटो 60 रुपये. भेंडी सगळं 30 30 हे.
इथं आल्यावर कळालं, आजकाल भाजीचे भाव ऐकले की वाटतंय की उपवास करणं जास्त स्वस्त पडेल. खरंच जेवण करणं महाग झालं आहे, पण एक बजेट तोडू शकणारा प्लॅन मी शोधतोय आज. आणि तो प्लॅन आता तुम्हाला शेवटीच मी सांगते, कारण पहिल्यांदा ह्यांच्याकडं मी थोडंसं काहीतरी बार्गेनिंग करणार आहे. म्हणजे कमी किमतीत थोडंसं भाव तर मला करावंच लागेल, नाहीतर आपल्याला हे काही बजेट किंवा आपला जुगाडू प्लॅन ह्यामध्ये तर काय बसणार नाही आहे. सो शेवटी मी तुम्हाला सांगते की कुठली भाजी कधी कशी करायची. जास्त वेळ घेणार नाही, पण शॉर्टकटमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून आपल्याला 10 दिवसाचं 200 रुपयेमध्ये आपल्याला बसवायचं आहे. पैशाचं गेम नाही, हे डोक्याचं गेम आहे असं वाटायला लागलं.
वाटाणा कसं म्हटलं?
50 रुपये पाव. अर्धा अर्धा किलो.
टोमॅटो
50 के पाव आहे दादा.
इथले भाव ऐकून खरंच डोकं फिरायला लागलं. असं वाटलं की सकाळी लवकर उठावं पहाटे आणि पिंपरी मार्केटला जावं. पिंपरी मंडई तिथे खरंच खूप स्वस्त मिळतात. आणि आपल्या फेरीवाल्याकडे कांदे बटाटे येतात ना, तर ते नक्कीच घ्या, कारण तिथून आपल्याला खरंच स्वस्त मिळतं. मी कांदे आणि बटाटे मी तिथूनच घेते, त्यामुळे मला खरंच खूप स्वस्त भेटतं. तरी मी आता खूप जुगाड केलेला आहे, सो त्यामध्ये बसेल असं मला तरी वाटतं.
वांगी मला 10 द्या. मिरची कशी आहे? किती झाले? 30 झाले का? द्या 5. चांगले आहेत? किती होतं ते? 10चे द्या की. 10ला 2 आहेत का? 30ला अर्धा. अर्धा द्या. आणि बीट 20ला 10चे द्या मला. 10चे द्या. आणि हे ड्रमस्टिक ही एक बघा किती, एकच 10. आणि ते ह्याचे
30, 40, 45, 55 झाला.
45 झाले का? 30, 40, 45. आणि हे दोन घेतले तर? हां, हे दोन बघा.
अर्धा पाव 15.
एक हे 50. हे द्या 1 किलो. घाला की अजून कमीच करताय, घालत नाही ते. एक घाला ना. आता एवढं भाज्या घातल्यावर पण एक एक जास्त द्या.
बघा, महागाई एवढी वाढली की आता वाटतं कांद्याच्या भावावर शेअर मार्केट सुरू करावी की काय. कारण मी टोमॅटो विचारलं तर ते म्हटले 60 रुपये किलो. मी म्हटलं जरा थोडं प्रेमाने दे ना गं, तर म्हणत्या प्रेम आजकाल महाग झाले. तर काय करायचं, एक टोमॅटो एक्स्ट्रा घालायला तयार नाही. म्हटलं एवढं सगळं घेऊन पण तुम्ही एक्स्ट्रा देत नसाल तर काय. तर कधी कधी एका ठिकाणी कधीही जर सगळं घेतलं, कांदा, टोमॅटो, बटाटे वगैरे, कांदा आणि बटाटे हे तुम्ही फेरीवाल्याकडंच घ्या, मला असं मत आहे. कारण मी कांदा घेतलेले होते 50 रुपयाला 3 किलो आणि बटाटे घेतले होते मी 2 किलो 50 रुपयाला. सो त्यासाठी ते स्वस्त पडतं. नंतर हे असा मी काहीतरी 200 रुपयामध्ये मी प्लॅन केलेला आहे आणि खरंच ट्राय केला आणि तो वर्कआउटसुद्धा झालेला आहे. आता घरी जाऊ पहिला आणि मग तुम्हाला मी डिटेल सगळं सांगते, कुठली भाजी किती आणि कशी घेतली ते. सो चला. बाहेर पाऊस खूप होता म्हणून थोडा वेळ थांबलो आणि पाऊस कमी झाल्यावरच आम्ही निघालो. आता पाऊस म्हटल्यावरती चहा तर येणारच. पहिला चला तुम्हाला पटकन दाखवते आणि मग नंतर मी मस्त असा गरम कडक चहा करून पिते. सो आलं, मिरची ह्याही गोष्टी घेतलेल्या आहेत कारण तेही संपलेले होते. आणि नंतर ना ॲक्च्युली मी काय करते, ह्या जे आठवड्यात भाज्या आणल्यात ना तर ते नेक्स्ट वीकमध्ये मी ते घेत नाही आहे. सो त्यामुळे मी कणी आत्ता जे लास्ट वीकमध्ये नव्हते त्यामुळे ह्या वीकमध्ये मी घेऊन आलेलं आहे. आता हे भाजी म्हणजे रिपीट पुढच्या आठवडा होणार नाही आहे. सो कधीतरी मी तुम्हाला तेही दाखवेन की बाबा नेक्स्ट वीकमध्ये मी कोणती भाजी वगैरे करणार आहे. आपल्या बजेटमध्ये बसवायचं आहे आणि 15 दिवसातनं असं ट्राय करायचं की बाबा एक भाजीसुद्धा आपल्याला रिपीट होणार नाही आहे. सो त्याचाच प्रयत्न काहीतरी करत असते. इथं दोडका घेतलेला आहे, तो 10 रुपयाला मिळालेला आहे. बीट घेतलेला आहे, तो 10 रुपयाला मिळालेला आहे. बीटाचं एक दिवस कोशिंबीर करू शकतो आपण, एक दिवस आपण पराठासुद्धा करू शकतो. पराठा जेव्हा करतो त्यावेळेला आपल्याकडे एक नाही तर 2 टोमॅटोची आपण चटणी करू शकतो किंवा आमटी सार वगैरेही करू शकतो. लिंबूसुद्धा नव्हता त्यामुळे लिंबूही मी 15 रुपयाची घेऊन आलेली आहे. काकडी घेऊन आलेली आहे, गवारी घेऊन आलेली आहे, भेंडी आहेत, मिरची आहेत. जर 10 दिवसाच्या हिशोबाने बघायला गेला तर गवारी थोडंसं कमी घेतला तरीही चालेल. आणि नंतर ना मग जर अजून एक छोटी ट्रिक सांगते, तेच म्हणजे काय आहे की प्रत्येक भाज्यामधले थोडं थोडं थोडंसं साईडला काढून ठेवा. म्हणजे एक वांगी साईडला करून ठेवा, थोडीशी गवारी साईडला करून ठेवा, मग एक बटाटा, एक टोमॅटो, तर त्याची मिक्स भाजीसुद्धा केली ना तरी आपल्याला खरंच एक दिवसाची पूर्ण भाजी ती तयार होते आणि तेही खूप छान आणि चविष्ट तयार होते. सो अशा पद्धतीनं थोडंसं आपल्याला बजेटमध्ये बसवायचं आहे, प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपलं बरोबर 10 दिवसामध्ये म्हणजे 200 रुपयामध्ये 10 दिवसाचं बजेट बसून जातं. तर अशा पद्धतीनं जर आपण काहीतरी थोडंसं प्लॅनिंग म्हणा किंवा असं काहीतरी ट्रिक आपण वापरली ना तर नक्कीच आपलं बजेट बसून जाईल. सो कांदे, बटाटे, टोमॅटोचं पण एक रस्सा भाजी होऊ शकते किंवा बिटाचं तुम्ही कोशिंबीर करा, पराठे करा, पुरी करा, अशामध्ये सुद्धा होऊन जातं. असं काही ना काहीतरी करत राहा म्हणजे आपलं बजेटसुद्धा आपल्याला हलणार नाही. आणि सेकंड थिंग म्हणजे आपण नवीन रोज एक नवीन काहीतरी आपल्याला खायला मिळेल. जमल्यास रेसिपीसुद्धा मी नक्की शेअर करेन. जर तुमचं बजेट कमी असेल ना तर नक्कीच हा प्लॅन करा. आणि बघितला ना, थोडं प्लॅनिंग केलं तर आपलं 200 रुपयामध्ये 10 दिवसाचा भाजीपाला खरंच शक्य आहे. हाच प्लॅन जर तुम्ही तुमच्या घरात सदस्यांसाठी वापरून बघा, नक्कीच उपयोग येतील. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचा भाजीपालांचा खर्च किती आहे. आता आम्ही घरात दोघेजण आहेत, श्रीषा एक 3 आहे, सो त्यासाठी एवढंसं बस होतं. अजूनही यामध्ये उरून जाईल असं मलाही वाटतं, कारण थोडंसं प्लॅनिंग आणि थोड्याशा मॅनेजमेंटनं गेलं ना की सगळ्याच गोष्टी खरंच व्यवस्थित होऊन जातात. सो अशा पद्धतीनं माझं हे 200 रुपयेमध्ये झालेलं आहे. सो तुम्हीही नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या.